त्यांच्याशी. पण मी काही कामानिमित्त मेझेनाइन फ्लोअरला गेलो, तोपर्यंत ती शॉप बाहेर गेली होती. त्यावेळेस मला मुलगा आला, म्हणे ते आजी आजोबा पुन्हा या शॉपमध्ये आले. त्यांनी तोपर्यंत आहे ना एक दागिना खरेदी केला होता आणि एक मंगळसूत्राची वाटी त्यांना आवडली होती. ही माळा घेतली का?
हो. ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करायचं ना?
हा?
आमच्या ते काय पडत नाही.
नाही, आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले?
इतकेच आणले, आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो. 1120 रुपये.
हं.
बर.
काय पुन्हा आहेत ना दिनं मग तेच बरोबर.
पुन्हा आहेत ना. आणले पैसे. म्हटलं अरे बापरे, एवढे सारे पैसे आणले? ते म्हणे हो. म्हटलं तर ते म्हणे कमी पडले का? मग त्यांनी ना खालून दोन पोटली काढली आणि त्यामध्ये ना चिल्लर होती बांधलेली. म्हटलं हे ठेवून द्या, हे नको. ते म्हणे मग नोटा. ए तुझ्याकडे पैसे आहे ना ते ते दे. मग आजी म्हटले हाय की हो. आणि ते त्यांनी पोटली काढली आणि ते पैसे माझ्या हातामध्ये पुन्हा दिले. मग मी म्हटलं नाही, मला नको पैसे. मग त्यांचे 10-10 20-20च्या ज्या नोटा होत्या त्या परत दिल्या. त्यानंतर त्यांचे जे 1000 रुपये होते ते 1000 आजींकडे दिले. म्हणलं हे तुमचे आजोबांनी जे पैसे दिले होते आजोबांकडे देऊन टाकले. आणि ते पैसे मी दिल्यानंतर तो दागिना त्यांच्या हातामध्ये दिला, माळा. आणि दुसरं जे होतं ते मंगळसूत्राची वाटी आजोबांच्या हातामध्ये दिली. आजोबांच्या हातामध्ये दिल्यानंतर म्हटलं तुम्ही आजीला द्या. आजीला द्या म्हटल्यानंतर द्या द्या द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा?
नाही, पैसे घ्या तुम्ही काही म्हणा.
हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
घ्या 1000 रुपये.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी दे. त्या आजोबांचं आहे ना आजीवरती भयंकर प्रेम होतं. कसं की बाबा नाही तू काहीतरी घे, हा जो संवाद होता ना तो खूप आवडला. त्यानंतर त्यांना बोलता बोलता मी त्यांना विचारलं की आजोबा तुम्ही किती वर्षाचे? ते म्हणे 93 वर्षाचा आहे मी. आणि आजीला विचारलं तुम्ही, तर म्हणे मी 80ची. आजोबा म्हणले नाही नाही, ते 80ची नाही 70ची म्हणे. नाही का, म्हणजे त्यांचं भयंकर प्रेम होतं एक दुसऱ्यांवरती. त्यांचा मुलगा वारलेला आहे एक, त्यांचं ते आठवण आली तर त्यांचे अश्रू आले होते. आणि त्यांनी घर सोडलं म्हणे राग राग, कारण माझा मुलगा एक जो आहे तो काही कामाच नाही, तो पितच राहतो.
मोठं पोरगं मेलं भाऊ, काय नाही, पण धाकटं पोरगं मेलं, तिकडे सुद्धा गेला.
ताना ताना असं निघालेलो बाहेर. त्याला कसं
दुसरं असं की तुमचा जो व्यवसाय आहे तो ग्रामवर चालतो आणि साहजिकपणे तो अत्यंत मायक्रो व्यवसाय आहे आणि त्यातनं पैसा पण खूप लागतो. तुम्हाला असं का वाटलं त्या क्षणावर की आपण यांच्याकडनं पैसे नाही घेतले पाहिजे?
हे बघा, ज्यावेळेस त्यांनी ते प्रोडक्टचे पैसे काढली तर त्यावरती तुम्ही जर पाहिलं असेल तर 1120 रुपये वगैरे, त्याच्यानंतर ती पोटली दिली, त्यानंतर त्या गुंडाळलेल्या नोटा. साहजिकरित्या कुठलाही व्यक्ती माझ्या जागी जर असता तर त्यांनी साहजिकपणे ते दिलं असतं. आणि ते काय मी खूप मोठं काम केलं नाही, माझं कर्तव्य होतं, मी ते पार पाडलं.
ते 20 रुपये कुठे आहेत? तुम्ही पाकिटात वगैरे ठेवणार असाल? आहेत?
नाही, मी माझ्या गल्ल्यामध्ये ठेवलेली, जो माझा एक सेपरेट गल्ला आहे, कोणी मला त्यामध्ये दिलं ना तर त्यामध्ये ते 20 रुपये मी ठेवलेली आणि ते त्याच्यावर डेट टाकून ठेवलेली आहे अगदी.
त्या क्षणाला काय म्हणाल? तो जो क्षण होता.
तो कधीच विसरता येणार नाही असा क्षण, खूप छान वाला क्षण. आणि त्यामध्ये प्रेम काय असतं ते दाखवून दिलं त्या आजोबांनी.